वीज पुरवठ्यांच्या तक्रारीसाठी टोल फ्री क्रमांक वापरावा असे आवाहन महावितरणच्या वतीने करण्यात आले.
वीज पुरवठा खंडित झाल्यास वीज कर्मचारी किंवा त्यांच्या वरिष्ठांना फोन करून वेळ वाया घालवण्यापेक्षा वीज ग्राहकांनी 24 तास सुरू असलेल्या 1912 तसंच 1800 233 3435 तसंच 1800 2123 435 या तीनपैकी एका टोल फ्री क्रमांकावर तक्रारी नोंदवाव्यात असं आवाहन महावितरणनं केलं आहे. तक्रारींचा वेळेत निपटारा करण्यासाठी 24 तास ही यंत्रणा कार्यान्वित आहे. वीज पुरवठा खंडित झाल्याची तक्रार महावितरणला वेळेत आणि नेमक्या ठिकाणांसह मिळाली तर ती वेळेत निकाली काढून तिथल्या ग्राहकांचा वीज पुरवठा सुरळीत करणं शक्य होत असतं. मात्र सद्यस्थितीत ग्राहक ऑनलाईनपेक्षा वैयक्तिक तक्रारींवर जादा भर देत असल्यानं यंत्रणेचा वेळ खर्ची जात आहे. याशिवाय महावितरणच्या www.mahadiscom.in या संकेतस्थळावरही ग्राहक सेवा स्वतंत्रपणे दिल्या जात आहेत. ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असं महावितरण जनसंपर्क अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.